अंबड मतदारसंघातील अंबड तालुक्यातील ताड हादगाव सर्कलमध्ये मतदारांचं मत काय? विद्यमान आमदार नारायण कुचे यांच्या बाजूनं झुकतं माप बघायला मिळालं. जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी किशोर यांनी.
किशोर शिरसाट, NTV NEWS मध्ये MAHARASHTRAतील सर्व प्रेक्षकांचं स्वागत. badnapur मतदारसंघातील ताड हादगाव सर्कलमध्ये आहोत आणि ह्या मतदारसंघ सर्कलमध्ये माझ्यासोबत काही नागरिक आहेत. काय सांगसाल काका, या मतदारसंघात दोन आमदार उभा आहे, दोन उमेदवार उभा आहे, त्यापैकी कोण उमेदवार येणार निवडून?
नारायण कुचे.
कशामुळे?
त्याचं काम आहे भरपूर.
काय काय कामं केलेले?
भरपूर म्हणजे विकास केलेला आहे त्यांनी गावाचा.
काय काय विकास काय केला? ते विकासाचे तीन तीन प्रमुख सांगा काय.
सभा मंडप देणं, गावात रोड देणं, भरपूर कामं केलेली त्यांनी. हा, दहीपुरी आमचा.
तुमचं गाव कोणतं आहे? अच्छा अच्छा.
आम्हाला सभा मंडप दिले, रोड दिले, भरपूर कामं केलेले ते.
बबलू चौधरीच?
बबलू चौधरीच काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
मग उगाच सांगा काही नाही.
कोणते काम केले महत्वाचे दोन काम?
महत्वाचे काम हेच केले, सभा मंडप, रोड, हे महत्वाचं काम आहे.
अच्छा.
हा, घरकुल ते तर आहे, ते समजा आपलं स्वतःच आहे.
काय सांगसाल तुम्ही? काय कोण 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 येईल निवडून? काय सांगसाल बाबा?
BJP निवडून येणार आहे, आमचं कमळच येणार आहे.
का BJP का? कमळ येईल.
हा, आम्ही सदस्य लोक आहे ना BJPचे.
अच्छा, पण मग तुमच्या गावात विकासाची कामं झाली का?
हा. हा, भरपूर काम झाले. आमचे रोड मंजूर करून आणला, 2-3 सभा मंडप दिले त्यांनी. परत हे पगारी घरकुलं 500 लोकांना पगारी दिल्या, भरपूर काम केले त्यांनी. त्याच्यामुळं आमच्या गावात 80% मतदान त्यांना पडलं.
सरकार कोणाचं येईल?
सरकार BJPची येणार आहे.
BJPचे.
हा.
बबलू चौधरी या मतदारसंघात आहे.
त्यांचा आम्ही विषय कशाला करा.
अच्छा, बर.
हा, आणि पक्षाचे
काय काय सांगसाल? काय नाव आहे?
देवराव सोनाजी सावंत.
बर, काय काय बरं काय होतं तुमच्या मतदारसंघामध्ये काय?
त्याचं कारण काय आहे की बाबा आमदार 24 तास भेटणारा, काम करणारा, कधी बी 24 तास आमच्याकडं म्हणजे गाठी भेटी, फोन लावला फोन उचलणार आणि पुन्हा अशी अडचण नाही येत आम्हाला कधी कामाची. आम्हाला कधी वाटत नाही की या माणसानं आपलं काही काम केलं नाही, काम केले या हेतून. असं जाऊ द्या, लोक पक्षावर मतदान करते. तुम्ही सांगा बरं, राष्ट्रवादीला आले ते 7,000 ते तर देणारच नाही आणि याच्या आधी कधी द्यायला बी नाही ते. बरं, तुमचं कसं आहे आता तुम्ही आम्हाला विचारलं, याचं कारण काय होतं की लोकांच्या भावना कशा होत्यात की लवकर हे होत्यात. आता काही दिवसांना काय झालं की आज याच्या आधी आम्ही बी काँग्रेसचे कामं केले, काँग्रेसला मतदान केले लोक. असं काही नाही की आताच बीजेपीचं काम करायला, पण काही कारणास्तव बी काही पाहून करा मतदान करावं लागत.
काय विकासाची कामं झाली का?
हा, विकास आहे म्हणूनच आम्ही काम करतोच ना. त्या माणसाला मतदान करण्याचं कारण काय? विकास आहे म्हणूनच करतो, नाही त्याचा काही विषयच नाही ना.
अच्छा अच्छा.
हा, नाही तर असं थोडं जातात. मी शेतातून माझे 5 फडके गव्हाचे भिजायचे राहिलेले.
अहो, आरक्षणाचा मुद्दा आहे ना मग.
आरक्षणचं काही नाही हो, आरक्षणचा मुद्दा आता आरक्षण भेटल तेव्हा नाही, पण आज कधी कधी काम सोडून देऊन आरक्षणावर काय करता बरं? हा, काम बी पाहावं लागेल ना, की बा आपलं काहीतरी फायदा होईल याचा हे बी पाहावं लागेल ना. आता आरक्षणाच्या मुद्द्यावर आज आपल्याला ते बी सरकार आलं तर देते का आरक्षण? बरं, देता आलं असतं तर सांगा तुम्ही. आता मला आरक्षण अर्जंट तुम्हाला देता आलं असतं आणि मग सरकार पडायला लागलं तर मी तुम्हाला नसतं देऊन टाकलं का पटकन दिशी?
बरोबर.
हा?
बरोबर.
ते असं नाही ना की लगे दोन तुम्हाला दोन अक्षर लिहायचं आणि जा घेऊन टाका, असं आहे का ते? त्याचे काही कायदे मुद्दे या सगळ्याला आता माहित आहेत ना, ते गोष्टी इतक्या सोप्या नाहीत ना त्या. आरक्षण तर आम्हाला काय, आता मी सुद्धा समजा मराठा आहे, मला वाटतं आरक्षण भेटावं, पण त्याचं इतकं इतकं अर्जंट नाही ना. आता किती 40 वर्ष झाले या गोष्टीला आरक्षणाला नाही चालू आहे आरक्षण. याच्या आधी त्यांचे बी मुख्यमंत्री आले, शरद पवारांना 10 वर्ष मुख्यमंत्री पद घातलं MAHARASHTRA मध्ये. आता त्यावेळेसच घटना घडल्या असते, भेटल्या असते ना आपल्याला, पण हे त्यांना माहिती आहे ही अडचण आहे.
बरं, काय या सर्कल मध्ये कसं राहणार?
या सर्कल म्हणजे आम्हाला 100% आमचं कुचे साहेबाचं मतदान होणार आणि ते निवडून येणार.
या सर्कल मध्ये
काही काम असलं गणपती तेव्हा बी पैसे
गणपतीची वरागणी, गणपती वरागणी दखल
हा हा ना, खंडोबाचे मंदिर आईचं मंदिरला दिलेलं आहे.
सभागृह वगैरे. पाण्याचा प्रश्न,
पाण्याचं टाकीचं काम चालू आहे सध्या.
रस्त्याचे प्रश्न,
रस्त्याचे प्रश्न सॉल्व्ह.
अच्छा, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
कुचे साहेब.
काय काय सांग सांग.
कुचे साहेब.
कुचे साहेब. आता ते हे म्हणेन कुचे साहेब परिस्थिती.
आहे, फक्त कसं झालंय माहिती का, धराव तर चावतंय ना सोडाव तर पळतंय, असे परिस्थिती झाली सध्या.
कुचे साहेबाचे.
दोन प्रतिस्पर्धी उमेदवार आहे, त्यामध्ये कोणाचा कशी परिस्थिती आहे आणि काय अंदाज तुम्हाला वाटतो?
कुचे साहेबाचा.
काय कुचे साहेबाचं काय बद्दल नेमकं?
काम आहे त्याची.
काय कामं केलेले?
सभा मंडप आहे, पगारी आहे आणि काम आहे.
तुम्ही प्रॉपर कोणत्या गावचे?
ताडात गाव.
किती मतदार त्या होते?
तिथं 2-1 हजार मतदान आहे.
अच्छा, हे ताडगाव हातगाव सर्कल आहे.
सर्कल.
एकंदरीत सर्कल मध्ये कशी परिस्थिती राहणार आहे?
एकदम चांगली राहणार.
काही विकासाची कामं झाली?
विकासाची कामं झाली. प्रत्येक गावात सभा मंडप आहे, काम आहे, रोड आहे, आणखीन काय पाहिजे?
पाणी पुरवठा वगैरे?
पाणी बी सगळे.
अच्छा, बबलू चौधरी?
नाही, त्यांचं काय इकडे?
काहीच नाही.
काहीच नाही, कामच नाही. कोणते कामं केलेली? कामच नाही केलेली.
अच्छा, कामच नाही केले. तुम्ही काय सांगता?
आमचं ते जे म्हणणं त्यांचं ते आमचं म्हणणं तेच आहे.
काय म्हणणं आहे?
कुचे साहेबांनी 42 लाख रुपये आमच्या गावामध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर सभा मंडप आहे, मंदिराला.
कोणाचं येईल?
बीजेपीचं.
बीजेपीचं, महायुतीचं का बीजेपीचं?
एकच तिन्ही मिळून हा.
बबलू चौधरी.
बबलू चौधरी निवडून नाही ना.
नाही का?
तर एवढं काम नाही ना, आज संपर्क नाही लोकांशी एवढे.
ताडगाव हादगाव सर्कल मध्ये किती गाव येते जवळपास?
चालेल सर्कलमध्ये.
19 गाव येते.
हा.
दहीपुरीचं किती मतदान आहे तुमचं?
2,500 मतदान.
विकासाची कामं झाली?
हो.
काय गावात कोणता नेता येतो दोन्हीपैकी, कोणता गावात तुमच्या संपर्कात आहे?
त्याच्याच आहेत.
बबलू चौधरी.
बबलू चौधरी एवढा संपर्क नाही ना.
जनसंपर्क नाही.
का आता हे निवडणूक उभा राहिला तवा जागेवर राहिला.
अच्छा.
हा, त्याच्यात काय संपर्क नाही.
हे होते ताड हादगाव सर्कल मधील सर्व नागरिक. इथल्या सर्व नागरिकांचं मत आहे की नारायण कुचे हे आमच्या सातत्याने मागील 10 वर्षापासून आमच्या संपर्कात आहे, आमच्या सुखादुःखात या ठिकाणी येतात आणि आम्हाला कायम आमच्या गावाला जे काही विकासाचा मुद्दा असेल ते विकासाला प्राधान्य आम्ही प्रथमतः देणार आहे, असं देखील ताडगाव येथील सर्कल मधील नागरिकांनी सांगितलं. मी किशोर श्रीसर, NTV NEWS Marathi, Badnapur, Jalna.